बातमी मुश्रीफांच्या वक्तव्याची. मंडलिकांसाठी वेळप्रसंगी हेलिकॉप्टरचाही वापर करा, मतदानासाठी हेलिकॉप्टरमधून माणसं आणू असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय. हसन मुश्रीफांचं हे वक्तव्य चांगलंच व्हायरल होत आहे. तर हसन मुश्रीफ यांनी हे वक्तव्य केलंय. तर आमच्या विरोधकांकडे भरपूर घबाड दिसतंय असं जयंत पाटील यांनी मुश्रीफांना टोला लगावलाय.
मंडलिकांचा पराभव करणं प्रत्यक्षात भगवानाला सुद्धा शक्य होणार नाही, अशा प्रकारचं आपण व्यूहरचना करायची आहे. आणि मी अनेक वेळा विनोदानं म्हणतोय, मुंबई असू दे, पुणा असू दे, अमेरिका असू दे, लागलं ते हेलिकॉप्टर माणसं आणू, परंतु आपण संपूर्ण असलेलं मतदान आपण बोलवून आपण निश्चितपणानं प्रचंड मताधिक्यानं संजय मंडलिकांना विजय करायचा संकल्प आपण आज करायचा आहे.
सगळी व्यवस्था करायचं ठरलेलं दिसतंय. हे भरपूर गबाळ दिसतंय, त्यामुळं मतदारांना हेलिकॉप्टरने आणण्याची तयारी दिसते. आणि किती आमचे विरोधक पैशाने गब्बर आहेत आणि किती प्रचंड मोठी त्यांच्याकडे ताकद आहे हे दिसतंय.